गणेशराव दांगट वस्ताद यांना विनंती, आपण आखाड्यात या. याच्यानंतर ज्या कुस्त्या होणार आहे त्या कुस्त्यांसाठी वस्ताद गणेशराव दांगट हे पंच म्हणून काम करणार आहे. विनंती, नाही नाही, हे बोला ना आते आते त्याच्यानंतर तीन कुस्त्या राहिल्या, त्या तिन्ही कुस्त्या
पलीकड सुशांत आक्रमक झालेला. सुशांत तांदळकर अग्रेसिव्ह मोडमध्ये. सुशांत तांदळकर लाल पट्टी परिधान केलेला पैलवान देखण्यास पद्धतीचा शिवराम दादा पाटील पुण्याला सराव करतो. हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित दादा कटके यांच्याकडे कुस्तीगोर श्री हरी तरंगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली फार क्वालिटी तर रोखवाटिका तयार झालेली. शुभम शिंदे सारखा पैलवान, हनुमंतपुरी सारखा पैलवान त्या तालमीत सराव करतात. भरत रोकडी लोक अनिकेत मंगडे आपल्या
आते आते आते
म्हणून या आखाड्याकडे बघितलं की खासबागची प्रति प्रतिकृती खासबागच्या कुस्ती मैदानाची आठवण येते.
अरे काय चाललंय?
या पैलवानकीचं जीवन जगत असताना प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं, एकदा तरी आयुष्यामध्ये माझी कुस्ती खासबागच्या कुस्ती मैदानामध्ये व्हावी. ते खासबागचं कुस्ती मैदान असंच मैदान, असंच स्टेडियम, असंच बॅरिगेड. राज राज राजू राज सुशांत.
टाळ्या वाजवून स्वागत करा. कुस्ती प्रेक्षणीय कुस्ती या ठिकाणी.
हो, चारशेचा प्रयत्न होता, काठी हात घातला होता सुशांत, तो प्रयत्न हिरलेला. हप्ते परत हप्तेची काट म्हणजे एकतर बाहेरची नाही तर आतली. हप्ते भरली तिथंच राजूला आतली लावण्याचा प्रयत्न केला. ही हुशारीची कुस्ती.
अक्षय अक्षय पहिलं आलं आहे ना तुझं होईल खोटवायच्या बाजूला.
आणि पंचाचा निर्णय सगळा पंच आंबले सर. पंचाचा देव माणूस
म्हणून बघितलं जात असे एन I C C board
आंबलेकर पंचाच्या भूमिकेमध्ये. ओके. भरत लोक आत्या अनिकेत मांगडे आते आहे. कुस्ती झाली की लगेच तुमच्या कुस्तीला देईल. शुभम शिदनाळे विरुद्ध पैलवान निशांत. आपण पहिलं मराठी बी कळत नाही, थोडं थोडं कळतंय. इंग्लिश कळत असेल तर मी आपला सातवी पास ना सातवी नापास माणूस आहे. मला मोडकी तोडकी मराठी बोलता येते. अंदर की बात अंदर रहने दो असं मी बऱ्याच वेळा म्हणत असतो, सांगतच नाही कुणाला, पण आज सांगूनच टाकलं. आणि कब या जल्दी कीजिए आप पांडुरंग, मला फक्त एवढंच येतं. या आखाड्याचे शिल्पकार महादेवांना बाबर यांच्याकडून पुन्हा एकदा माझ्या उत्कृष्ट कॉमेडीसाठी प्रसाद बाबर यांच्याकडून माझ्यासाठी पाच रुपये पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मी आपला मनापासून आभार आहे. गोपाळ भूमिकी कुस्ती गोपाळ भूमिकी कुस्ती संघ यांच्याकडून यांच्या मनाला यांच्या जीवाला आनंद वाटून माजी आमदार महादेव बाबर यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस इथं आलेला आहे. मी रोज कुस्तीच्या बाजारात फिरणारा माणूस, असं पुणेकरासारखं असं कोंढव्यासारखं गाव आज मला कुस्तीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा बघायला मिळालंय. माझा खिसा फुल भरून गेला हो. माझी भूक भुकेपेक्षा जास्त झालं. माणसाला भूक लागली एवढं खाणं हे प्रकृती आहे. भूक लागली त्याच्यापेक्षा खाणं हे विकृती आहे. आणि भूक लागलेली असून सुद्धा ताटामध्ये आतली अर्धी भाकरी वाढून घेतलेली, भूक लागलेली आणि समोर कुणीतरी उभं राहिलं आणि हात पुढे केला, त्या अर्ध्या भाकरीची सुद्धा चतकोर भाकरी दुसऱ्याला दिले, ही पुणेकरांची संस्कृती आहे. म्हणून असं माझ्यासाठी बक्षीस आहे. साहेब धन्यवाद, मी आपला मनापासून आभार आहे. राजू कुस्ती करा. पाय गिस्सा, गिश्याचे अनेक प्रकार आहेत. हात गिस्सा, पाय गिस्सा, धक्का गिस्सा. याच गिश्यावरती एकोणीसशे सात ला पराक्रम केला दिनकर बहेरीला असतो. एखाद्याच्या गावामध्ये खासियत असते. असा जगत जेता गामा आकडीवरती बेचाळीस सेकंदामध्ये जिसकोला जीत मारला आणि गामा पैलवान जगत जेता झाले.
चला या ठिकाणी पुढची कुस्ती साठ हजार रोख रुपये रोख भरत लोकरे अनिकेत मांगडे हे कुस्ती ज्ञानोबा भुवनेश्वर लोटकर.
विरुद्ध पैलवान हो, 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 हो. टाळ्या पाहिजे होत्या टाळ्या.
माझा नगरसेवक तानाजीराव लोणकर, अशोकराव लोणकर, विलासराव लोणकर, शेखर लोणकर, अक्षय लोणकर.
शाबास राजू. अप्रतिम कुस्ती पाहिजे. ताकदीचा अंदाज घेण्याचं काम आता संपलेलं आहे. आपल्या आपल्या भाग्यातले शस्त्र काढा. सगळ्यांना कुस्तीच्या कुस्तीकडे तुमच्या नजरा लागलेल्या आहेत. सगळं पब्लिक चार वाजल्यापासून पाच वाजल्यापासून आपलं घर दार काम धंदा सगळं सोडून तुमच्या कुस्ती बघायला बसलेले. ही कुस्तीची जाणकार माणसं आहे, कुस्तीची दर्दी माणसं आहे. ही कुस्तीची गर्दी नाही, ही कुस्तीची गर्दी माणसं आहेत. कुठल्या मालाला काय भाव चालू आहे, कुठल्या मालाला काय रेट चालू आहे, हे पुणेकरांना चांगलं कळतंय. शाबास. दोघांच्याही अंगाची चिखला चिखल झालेली, दोघंही घामाघूम झालेले. हार तीर ज्याची मनगट, करकरीत कोठे मंड, बेदार शोधते दंड, ज्याचं नाव पैलवान नवनाथराव. पाहता येताय का हा माणूस पडद्याआड? या पैलवानाने कुस्त्या केलेल्या दिसतात, पण पडद्याआडचा माणूस कधी कोणाला दिसला नाही. हा नवनाथ घुले वस्ता गणेशभाऊ डांगर ही पैलवान कुस्ती करताना सगळ्याला दिसत आहे, पण त्याच्या मागे कष्ट करणारी माणसं कधी कोणाला दिसताय का? पाहता येताय का? पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती आणि तिसरी संपत्ती धन संपत्ती. संजूभाऊ, म्हणून लोकांनी आता सगळे सोडले, या धन संपत्तीच्या मागे लागले ते. I want just money, मला फक्त पैसा पाहिजे. माणसाची शरीर संपत्ती चांगली असेल तर धन संपत्ती घराचं आपोआप चालू देत असते. आणि पण पुत्र संपत्ती सुद्धा तेवढीच महत्वाची. संजूभाऊ, ज्या बापाच्या पोटाला मुलगा नालायक खराब जन्माला आला, बापाला जाऊन विचारा. ज्या बापाला अर्ध्यावरती रस्त्यात सोडून दिला, ज्या बापाला अनाथ आश्रमात भरती केला, त्या बापाला जाऊन विचारा मुलगा खराब निघाला काय होता. बघ करा की टाळ्या, करा की टाळ्या. ही पुत्र संपत्ती. पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही, एक अक्षर पुनर्लभ्य न शरीर पुन्हा पुन्हा. दगाड गेलेला माणूस आणि मात्यात गेलेलं शरीर पुन्हा पुन्हा नाही. एक कोटी रुपयाचा कोट्यवधी रुपयाचा बंगला बांधला, त्यात राहायला आपण नाही. पंचावन्न लाखाची बसायला फॉर्च्युनर घेतली, त्याला बसायला आपण नाही. काही किंमत आहे त्या गाडीला? लाख.
रुपयाच्या घरात बघायला टीव्ही घेतला, बघणाऱ्याला कळत नाही काय किंमत आहे त्या टीव्हीला. सगळ्यात मोठी संपत्ती कुठली? तरी शरीर संपत्ती. शरीर संपत्ती जपा. राजेंद्र बापू लोणकर, मी कुस्ती का शिवराज सोलंकर शरीर संपत्ती सांगितली म्हणून माझ्यासाठी या माणसाकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. भाऊ, मी आपला मनापासून आभारी आहे. आणि पुन्हा करा टाळ्या, करा टाळ्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.